नमस्कार, मी तेजश्री म्हात्रे, टाइम्स डिजिटलमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर सकल मराठा समाज बांधव धडकले. यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. मनोज जरांगे पाटील यांच्यावर लावण्यात आलेली SIT चौकशी रद्द करावी, सगळे सोयरे अंमलबजावणी करावी, तसेच मराठा समाज बांधवांवरील गुन्हे मागे घेण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
आज सकल मराठा समाज रायगड जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की मागच्या 15-20 दिवसापासून राज्य सरकारने मराठा समाजाची सूड उगवत होती काय अशी परिस्थिती निर्माण झाली.
राष्ट्रीय सुरक्षा दिनाचे औचित्य वीज कर्मचाऱ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी 4 मार्च हा दिवस प्रकाशदूत दिवस म्हणून साजरा करण्यात आला. मुरुड तालुक्यातील नांदगाव येथील श्री समर्थ सोमवार भजनी मंडळातर्फे मंगळवारी माघ कृष्ण नवमी अर्थात दास नवमी विविध कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
आरंभी वंदीन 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 वंदीन.
Birla Carbon India Private Limited, Patalganga नदी पर्यावरण संवर्धन चॅरिटेबल ट्रस्ट आणि रसायनी पिल्लई HOC arts commerce विज्ञान महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने रीस नदी किनारा, चांभारली रीस रस्ता तसेच स्मशानभूमी परिसरात साफसफाई करण्यात आली आणि जमा झालेल्या कचऱ्याची योग्य विल्हेवाटही लावण्यात आली. पेडणे तालुक्यातील कासारवर्णे गोवा येथे झालेल्या अपघातात युवती सुजाता सातर्डेकर हिचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर दुसरा स्कूटर चालक फैजल फ्रान्सिस हा गंभीर जखमी झाला. घटनेमुळे कळणे करमळी गावात हळहळ व्यक्त होत आहे. म्हसळा शहरातील कोट्यावधीच्या विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण सध्या शहरातील नागरिकांना नवीन गोष्ट राहिली नाही. मात्र हे विकास काम चले तो चांद तक नहीं तो रात तक असं चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. महेंद्र शेठ दळवी फाउंडेशनतर्फे दमदार आमदार प्रीमियर लीग 2024 या डे नाईट ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेला राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी आमदार महेंद्र दळवी, आमदार अनिकेत तटकरे, जिल्हाधिकारी किसन जावळे, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, प्रशांत नाईक, विक्रम पाटील, मुकेश चव्हाण, जिल्हा प्रमुख राजा केणी आदी मान्यवर उपस्थित होते.
महेंद्र दळवी फाउंडेशनने आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धेत राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत आणि आमदार अनिकेत तटकरे यांनी क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटला. आमदार अनिकेत तटकरे यांच्या गोलंदाजीवर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी षटकार ठोकत आपण क्रिकेटमध्येही अव्वल आहोत असे दाखवून दिले. शिवजयंतीनिमित्त डेरवण युथ गेम्सचे 21 मार्च ते 28 मार्च या कालावधीत आयोजन करण्यात आले आहे. डेरवण येथील क्रीडा संकुलनात 18 खेळांच्या स्पर्धांसाठी जय्यत तयारी सुरू झाली आहे. सावंतवाडी तालुक्यातील सरमळे येथील श्री सपतनाथाचे मंदिर एका रात्रीत बांधण्याचा शुभारंभ मंगळवारी सूर्यास्तानंतर करण्यात आला. सायंकाळी उशिरा मंत्रोच्चारात आणि शेकडो भाविकांच्या हर हर महादेवच्या जयघोषात मंदिर बांधकामाला प्रारंभ झाला. या मंदिराला पांडवकालीन इतिहास आहे. या ऐतिहासिक घटनेचे साक्षीदार होण्यासाठी मंदिर साकारण्याचे सुवर्ण क्षण याची देही याची डोळा पाहण्यासाठी रात्री उशिरापर्यंत भाविकांची अलोट गर्दी होती. मंगळवारी सूर्यास्तानंतर मंदिर उभारण्यास सुरुवात झाली. ते अखंडपणे करण्यात आले आणि रात्री 4:30 वाजता काम थांबवण्यात आले.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.